प्रभाकर टॉकीज ते बारा पत्तर पर्यंतचा रस्ता खड्डेमुळे झालाय गेल्या दोन ते तीन वर्षांपासून लोकप्रतिनिधींचं मनपा प्रशासनाकडे तक्रारी करूनही रस्ता होत नसल्यानं संतप्त झालेल्या धुळ्यातील व्यापाऱ्यांनी थेट खड्ड्यातील पाण्यामध्ये उतरून आंदोलन केलंय व्यापाऱ्यांच्या या आंदोलनानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं एखाद्याचा जीव गेल्यावर लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाला जाग येईल का असा संतप्त सवाल देखील यावेळी व्यापाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आलाय तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा व्यापाऱ्या व्यापाऱ्यांनी दिल्या तर व्यापाऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे रस्त्याची मागणी पूर्ण होईल का हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे किसान दिंडोरिया खंडेराव बाजार येथील रहिवासी आमच्या प्रभागर टाकीस ते बारा फटकर जाणारा हा पूर्ण रस्ता गेल्या दोन ते तीन वर्षापासून असा खड्डेवाई झालेला आहे आणि त्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा आम्ही महानगरपालिकेकडे तसेच धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल यांना लेखी निवेदन ले देऊन देखील या रस्त्याची अजूनपर्यंत दुरुस्ती झालेली नाही मागील वर्षी गणेशोत्सवाच्या खड्डे दुरुस्तीच्या नावाखाली या ठिकाणी मुरूम टाकण्यात आली होती वर्ण वर्ण त्या मुरूमचा दुष्परिणाम असा झाला की वर्षभर त्या मुरूमची धूळ आमच्या दुकानांमध्ये उडत होती मला स्वतःला दम्याच्या विकारचा त्या धुळेमुळे झालेला आहे आणि आत्तापर्यंत माझे औषधोपचार सुरू आहेत समोरच एक हॉटेल आहे ज्या हॉटेलवर देखील मालावर धूळ बसते त्यामुळे त्यांना संध्याकाळी पाच वाजेपास नंतर धंदा सुद्धा करता येत नाही अशी या रस्त्याची परिस्थिती झालेली आहे अनेक वर्षापासून आम्ही या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करीत आहोत परंतु माती टाकण्याव्यतिरिक्त दुरुस्ती झालेली नाही आत्ताही त्यांनी सांगितलं कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालेला आहे परंतु केव्हा त्या रस्त्याच्या कामाची सुरुवात होईल सांगता येत नाही अशी उर्वा उर्वीची न उत्तरे महानगरपालिकेकडून आम्हाला मिळतात असं वाटतं की इथून प्रॉपर्टी आम्ही स्थलांतर करून घ्यावा नाहीतर नगरपालिकेत आमचे बसस्टॅम फिरणार मांडावे अशी परिस्थिती झालेली आहे रोज इथे मोटरसायकली वगैरेच्या एकमेकांच्या टाकली होतात छोटे मोठे अपघात होतात कदाचित महानगरपालिका एखादा मोठा अपघात घडून त्यानंतर एखाद्या दोन चार लोकांचे जीव घेतल्याशिवाय हा रस्ता दुरुस्त करणार नाही असे एकंदरीत चित्र आहे गेल्या दोन ते तीन वर्षांपासून प्रभाकर टॉकीज ते बारा पत्तर कडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं या खड्ड्यांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांसह वाहनधारकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतोय या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांचे अपघात देखील झाले असून अनेक वेळा भांडणही झाले रस्ता दुरुस्तीसाठी स्थानिक नगरसेवक आमदार मनपा प्रशासनाकडे तक्रारी करूनही रस्ता दुरुस्ती होत नसल्यानं आक्रमक झालेल्या व्यापाऱ्यांनी अखेर खड्ड्यातील पाण्यात उतरून लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाविरोधात आंदोलन सुरू केलं या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे अपघात सह व्यापाऱ्यांच्या उद्योगावरही परिणाम झाल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे